इगतपुरी तालुक्यातील नांदगाव सदो जिल्हा परिषद गटातील बोरटेंभे टाके, नांदगाव, फागुळगाव, मानवेडे, पिंपरी, तळोशी, तळोख, कांचनगाव, काळुस्ते या गावांच्या शेतकरी बांधवांच्या झालेल्या पिकांच्या नुकसानीची बांधावर जाऊन आमदार हिरामण खोसकर यांनी सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांसोबत पाहणी केली. यावेळी भात पिकावर करपा, तुडतुडा, पांढरा तांबडा टाका रोगानं थैमान घातलं असून पूर्ण पिकांचं नुकसान झाल्यानं हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी यावेळी आमदार हिरामण खोसकर आणि उपस्थित पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
कोण भाषण करताना बोलताना वाईट वाटतं, रडू येतो. गेल्या 10 महिन्यापासून शेतकरी आहे.
अक्षरशः रडू होण्याचं कारण आहे साहेब की तुम्ही पण स्वतः एक शेतकरी आहे आणि गावगाव फिरून आज लोकांची जाणीव घेतात.
तर साहेब परिस्थिती आहे आता हे देखावा नाही, परंतु 10 महिन्यापासून शेतकरी अडचण, शेतकरी पिकवलं, बांधावर फेकलं. एवढं इगतपुरी तालुक्यामध्ये, त्र्यंबक तालुक्यामध्ये पाणी असून सुद्धा शेतकऱ्याला 1 रुपया पण झाला नाही. आणि आज अशी परिस्थिती असताना वाईटच पांडुमामाच्या डोळ्याला पाणी, बरेच शेतकऱ्यांच्या डोळ्याला पाणी आलं. 4 दिवसापासून दौरा करत असताना या ठिकाणी पक्षाच्या व्यतिरिक्त पक्ष कुठलाही नाही, सर्व पक्षाचे पदाधिकारी घेऊन सर्वच्या सर्वच, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सर्व या इगतपुरी मतदारसंघात जवळजवळ 70 ते 80% भात शेती आहे. 70 ते 80%. उन्हाळ्यामध्ये काही पाणी असूनही सुद्धा पिकं केले, निघून गेले. मुख्य पीक भात. आत्ताच माळी मामा बोलता बोलता मामांच्या डोळ्याला पाणी आलं, बाळासाहेबांच्या डोळ्याला पाणी आलं, पांडू मामा रडले. अतिशय वाईट. माझा 3 एकरच बागाला 5-5 6-6 घडी तर रोज बागात घुसतोय आणि डोळ्याला पाणी येतंय. आज एवढले मोठाले पिकं गेले, पीक नाऊस काहीच होणार नाही. तहसीलदार आहेत, कृषी अधिकारी आहेत. माझी कळकळीची विनंती आहे शासनाला, महसूल मंत्री थोरात साहेब, कृषी मंत्री भुसे साहेब, मुख्यमंत्री महोदय, या सर्वांना माझी विनंती आहे. काही भाषणबाजी नाही, वाईट, अतिशय वाईट वाटतंय की सकाळपासून फिरतोय, आज या परिसरामध्ये भात शेती सोडून काहीच नाही, दुसरं काहीच पीक नाही ना. आज हा पीक नाऊस झालं, दरवर्षी काळाला काळा खात येतो. माझी म्हणणं एकच आहे की शासनाने इतर काही रस्ते असतील, काही मार्ग प्रश्न असतील ते बाजूला ठेवून जसा कोरोनावर लक्ष देऊन जनतेला संकटातून बाहेर काढला, जनता जरी जगावली तर जनताला खायला नसेल तर काही करू शकत नाही, इतर रोजंदारी नाही, काहीच नाही. म्हणून माझी विनंती आहे पॉझिटिव्ह. मगाशीच मी माळी मामा, आम्ही सर्व होतो, मधुमामा तालुका अध्यक्ष, सर्वांच्या समवेत आम्ही भुसे साहेबाशी चर्चा केली. साहेब म्हणलं फक्त तुम्ही नुसता रस्त्याने येता जाता थोडंसं इगतपुरी मतदारसंघ, इगतपुरी तालुक्यामध्ये उद्या 3 वाजता त्यांची आम्ही भेट घेणार आहे आणि त्यांना सांगितलं फक्त 5-10 मिनिटासाठी आमच्या इगतपुरीमध्ये फक्त एखाद्या शेतामध्ये चक्कर मारा, फक्त बघा परिस्थिती काय आहे. आत्ता वाईट वाटलं, पांडुमामा रडायला लागले, बाळासाहेब रडायला लागले, माळीमामा रडायला लागले, मगाशी तालुका अध्यक्षसुद्धा भाषण करताना डोळ्याला गलगला पाणी येतं. तेव्हा तो शेतकरी काय करत असेल, शेतकरी काय करत असेल. आज एखादा कोंबडीचं अंड जरी फुटलं तरी कुटुंबातली एखादी महिला कळकळ करते, ज्याच्यातून सगळं भांडवल सगळं घातलं, सगळं घातलं, पीक तोंडाशी आलं आणि पीक गेलेलं आहे. भाषणबाजी नाही, शासनाने खरोखर पोटतिडकीने जसं कोरोनाच्या काळातून जनतेला बाहेर काढलं तसं आमच्या इगतपुरी मतदारसंघामध्ये मुख्य भात पीक आहे. याचे काही काही ठिकाणी आधीची भाग पूर्व भागामध्ये द्राक्ष बाग आहेत, टमाटे आहे, कारले आहेत, अनेक पिकं आहे, फळभाजी. इथं काहीच नाही. सकाळपासून पाहतोय फक्त भातशेती आहे. तर कुठेही सरसकट एकदम कुठेही विचार न करता आता साहेब हे पुराय साहेब हे जे काही उभं आहे हे 2 दिवसामध्ये याच्या एकही दाणा राहणार नाही. बघा ना परिस्थिती, हे बघ परिस्थिती बघा, ते ऑटोमॅटिक दाणे गळून जाऊ राहिले, ऑटोमॅटिक गळून जाऊ राहिले. तर उद्या आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी सर्व उद्या तुला भेटून आणि आम्ही विनंती करून आणि अशा एका शेतामध्ये आणून त्यांना दाखवणार आहे. तहसीलदार येते, कृषी अधिकारी आहेत, उद्या कलेक्टरला समोर कलेक्टर साहेबांना सुद्धा सर्व नेते मंडळी, तिन्ही पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी जाऊन आणि विनंती अशी करणार आहे की नुसतं आम्हाला कागद काळे नको, आम्हाला दिलं पाहिजे.
बस.
नाहीतर मग असे अनेक दिवस वर्षापासून आम्ही आमदार म्हणून कुठेतरी फोटो काढायचे, मीडियात पाठवायचे, लोकांना काहीच मिळत नाही. आम्हाला मीडिया बिडिया काहीच नको, मीडियातून तुमच्याच माध्यमातून जातो, परंतु पॉझिटिव्ह मिळालं पाहिजे आणि ते लवकरात लवकर मिळालं पाहिजे. मागच्या वर्षीचे पंचनामे करायचे आणि ह्या वर्षी लोकांच्या हातात यायचं व वर्षभर काय करतं. माझी विनंती आहे, हे आता मगाशी तहसीलदार साहेबांनी सांगितलं कृषी अधिकाऱ्यांनी का पंचनामे चालू आहेत, परंतु त्यांनी या 4-5 दिवसामध्ये पॉझिटिव्ह करून शासनाला पाठवा. शासनाचे जिथं काही कागदपत्र असेल ते आम्ही 100% जे जे काही त्यांना जे काही उतारे लागतील, जे काही इतर कागदपत्र ते पूर्ण करून आमच्या पदरात दिवाळीच्या आतमध्ये शेतकऱ्यांना त्याची भरपाई मिळावी हीच विनंती करतो आणि थांबतो.
आज या मतदारसंघाचा पाहणी दौरा करत असताना या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आमचे नेते हिरामनजी खोसकर साहेब मित्रो, गेल्या 4 दिवसापासून आमदार साहेब शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्याकरता पूर्ण मतदारसंघ त्यांनी पिंजून काढला आहे आणि शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्यांवर आलेलं संकट त्यांनी स्वतः समक्ष डोळ्यांनी बघून त्यांच्या समवेत ते एकटे फिरत नसून या तालुक्याचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, नेते त्यांना बरोबर घेऊन फिरत आहेत आणि पाहणी करत आहेत. त्याचबरोबर या तालुक्याचे तहसीलदार साहेब त्यांच्याबरोबर आहेत, कृषी अधिकारी त्यांच्याबरोबर आहेत. कारण आमदार साहेब म्हणजे स्वतः ओरिजिनल शेतकरी आहे, त्यांच्याजवळ 200 एकर जमीन आहे. त्याच्यामुळं शेतीत काय होतं आणि शेतकऱ्याचे किती हाल होतात आणि हातातोंडाशी आलेला घास निघून गेल्यानंतर शेतकऱ्याला कसं वाईट वाटतं, त्याच्या व्यथा जाणून घेण्याकरता गेल्या 3-4 दिवसापासून आमदार साहेब पाहणी दौरा करत आहेत. आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर पाहणी दौऱ्यात आहे. मी आमदार साहेबांना विनंती करतो, आमच्या नांदगाव सदो गटाचा दौरा करत असताना तुम्ही स्वतः आमची पिकं पाहिली, भातं पाहिली, जी हातातोंडाशी आलेला घास हा पावसानं हिरावून नेला. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, आपण शासन दरबारी आमच्या शेतकऱ्यांच्या व्यथा मांडाव्यात आणि या संपूर्ण शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा, म्हणजे सरसगट पंचनामे करावे अशी विनंती करतो आणि थांबतो. यानंतर.
6-7 महिन्यापासून या कोरोनाच्या संकटात शेतकरी मोठा संकटात सापडला. त्या संदर्भात शेतकऱ्यांनी भाजीपाल्याचे पिकं केले, पण पिकांना सुद्धा भाजीपाला पिकला पण बाजारात विकला नाही, तर संपूर्ण शेतकऱ्यांना 1 रुपयाचा सुद्धा फायदा झाला नाही.
पिकला पण विकला नाही.
शेतकऱ्यांना भाताची अपेक्षा होती, पण म्हणतात दैवाची लीला ही आघात आहे, पण संपूर्ण अवकाळी पावसानं या भाताचे पिकं नुकसान झाले. म्हणून शेतकरी बांधवांच्या वतीनं शासनाला एक विनंती आहे की सगळ्या शेतकऱ्यांना संपूर्ण सरसगट नुकसान भरपाई द्यावी, ही शासनाला विनंती आहे. आज या गावामध्ये संपूर्ण गेल्या 4 दिवसापासून या तालुक्यात आमचे आमदार साहेब, माळीमामा हे सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी सर्वही केली आणि त्यांचे एक आभारही मानतो मी गावच्या वतीनं. तसं जर पाहिलं तर आज हा शेतकऱ्यावर एक मोठा दुःखाचा प्रसंग आहे. शेतकऱ्यांना आज असं वाटलं होतं साहेब की भाताचं पीक येऊन कुठंतरी दिवाळी होईल, पण पीक गेल्यामुळे शेतकऱ्यांची होळी झाली. म्हणून तुम्ही शासनाला एक चांगलं निवेदन द्या, आम्ही आहे तुमच्या पाठीशी, मामा आहेत आणि सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं एक शासनाला एक विनंती आहे की शेतकऱ्यांची व्यथा जाणावी आणि सगळ्यांना नुकसान भरपाई द्यावी, ही आग्रहाची विनंती. पुढील 2 शब्द आमचे मामा बोलतील.
आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार आदरणीय खोसकर साहेब त्यांच्या समवेत आपल्या तालुक्यातले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना तालुका अध्यक्ष असतील, माळीमामा असतील, रामदासजी तांडे असतील, कुकडे साहेब आमचे सर्व कायमचे आमदार आणि बाळासाहेब वालझडे, मधुभाऊ कोकणे, कुकडे साहेब, सर्वच मंडळी आमचे गोपाळ भगत, ही सर्व मंडळी कालपासून साहेबांबरोबर दौरा करतायत. खरं तर आपण प्रत्येक शेतीमध्ये जाताना जर बघितलं की आज शेतामध्ये इतकं पाणी वाहतंय आणि आपले सुद्धा डोळे भरून आल्याशिवाय राहणार नाही, अशी वाईट परिस्थिती साहेब आमच्या शेतकऱ्यांची निर्माण झालेली. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी जावं कुठं आणि करावं काय, इतकी वाईट परिस्थिती आज या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आपल्या दोन्ही मतदारसंघामध्ये आपण फिरतोय, तरी मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो की साहेब, आपण उद्या आदरणीय कृषी मंत्री दादा भुसे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री बाळासाहेबजी थोरात साहेब, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री या सर्वांना भेटून आपण या दोन्ही तालुक्यांचं गाऱ्हाणं मांडावं आणि ती सोडवणूक करण्याकरता निश्चितपणे जनता तुमच्याबरोबर आहे. आज बघा साहेब, इतकं शेतामधून पाणी वाहत आहे, आता हे सोंगायचंच नाही, म्हणजे चारा गेला, धान्य गेलं. जसं बाळूभाऊंनी सांगितलं की आम्हाला अशी अपेक्षा होती की या भाताच्या उत्पन्नातून आम्ही दिवाळी साजरी करू, पण आता आमची कुठेही दिवाळी नाही. त्यांनी सांगितलं की होळी होईल आणि होळी झालेली आहे. म्हणून आपण उद्या कृषी मंत्र्यांच्या समवेत पुन्हा एकदा पाहणी दौरा करून लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून आपल्या दोन्ही तालुक्यांना कशी भरपाई मिळेल याकडे लक्ष द्यावं, एवढीच विनंती आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आपल्याला करतो.
यावेळी आमदार हिरामण खोसकर, जिल्हा परिषद सदस्य जनार्दन माळी यांनी बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून शेतकरी बांधवांना दिलासा दिला. कुठल्याही शेतकऱ्याचे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे राहता कामा नये अशा कृषी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. तसंच सर्व शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळावी यासाठी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, कृषी मंत्री दादा भुसे आणि राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे सर्व पाठपुरावा करून जास्तीत जास्त भरपाई कशी मिळेल यासाठी प्रयत्न करण्यात येतील अशी माहिती आमदार खोसकर यांनी दिली आहे. यावेळी पाहणी दौऱ्यात जिल्हा परिषद सदस्य जनार्दन माळी, तालुका अध्यक्ष रामदास धांडे, उपजिल्हाध्यक्ष बाळासाहेब कुकड, ज्येष्ठ नेते मधु कोकणे, शेतकरी संघटनेचे नेते पांडुरंग शिंदे, जिल्हा परिषद सदस्य संदीप गुळवे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष भगवान आडोळे, पंचायत समिती सदस्य नंदलाल भागडे, तालीम संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लहाने, मनसेचे उपतालुका अध्यक्ष भोलेनाथ चव्हाण, घोटी शहराध्यक्ष गोपाळ भगत, इंदिरा काँग्रेसचे उपतालुका अध्यक्ष बाळासाहेब लंगडे, सरपंच पंढरी लंगडे, राष्ट्रवादी उपतालुका अध्यक्ष नारायण वळकंदे, सरपंच भाऊराव भागडे, युवा नेते कैलास घारे, अतुल माळी, ईश्वर सहाणे आदी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.